मग राज्यकर्त्यांनो लक्षात ठेवा, तुमची सुद्धा खुर्ची आता डळमळीत होणार आहे. मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला जातोय. मराठी मराठी म्हणणारे नेते आता विदेशात प्रॉपर्टी जमा करून बसलेत. गिरणी कामगार त्यांच्या पुनर्वसनासाठी, गिरणी कामगारांना घरे मिळवून देण्यासाठी, मुंबईमध्येच पुनर्वसन करून देण्यासाठी गेले दहा दिवस इथं आंदोलन सुरू आहे. आता त्याचं रूपांतर आमरण उपोषणामध्ये झालेलं आहे. हेमंत गोसावीची सध्या प्रकृती थोडी खूप चिंताजनक आहे, तरी पण कामगारांनी या ठिकाणी आपली उपस्थिती आपल्या परीनं नोंदवायची आहे. तरी सुद्धा गेले दहा दिवस शासनाचा कोणताही प्रतिनिधी इथं आपल्याला सकारात्मक निर्णय देण्यासाठी आलेले नाहीत. तरी पण येणाऱ्या काळामध्ये हे जे उपोषण किंवा आंदोलन अनेक गोष्टी अनेक तऱ्हेनं तीव्र करण्यासाठी गिरणी कामगार वारसांनी आपला पाठिंबा देण्यासाठी इथं हजर राहून संघर्ष किंवा लढाईला आपल्या परीनं मदत करायची आहे. आणि हा लढा तुम्ही आपल्यासाठी स्वतःसाठी लढताय. हेमंत गोसावी काय आपल्या एकट्यासाठी नाही, किंवा रमाकांत बने जरी झाले तरी आपल्या एकट्यासाठी नाही. रमाकांत बने हे एक वारस आहेत. वारसातून असेच लढवय्ये तयार व्हावेत यासाठी आपण इथं जमलेलो आहे. कामगार आपल्या पद्धतीनं लढा देत असताना हे जे नालायक सरकार आहे, महाराष्ट्र सरकार, त्यांनी त्या पद्धतीनं आपल्या कामगारांचं पुनर्वसन न केल्यामुळे आम्हाला ही पावलं उचलावी लागतायत. यांनी सरकारमध्ये सत्तेत असून मुडद्याची भूमिका घेतलेली आहे. ते आम्हाला स्वतःहून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. यांची इकडे परिस्थिती चिंताजनक असताना कोणीही शासनाचे व्हिजिट देत नाही. याचा अर्थ हे लोक मुडदे झालेत की जिवंत आहेत? जिवंत आहेत तर तुमचे तुमच्या जवळ घेतलेली रिपोर्ट आमच्यापर्यंत का नाही पोचत? आमचं पुनर्वसन करणार आहे तुम्ही तर नाही करणार आहे हे तुम्ही जाहीर का करू शकत नाही? किंवा आम्हाला आमच्या पद्धतीने आमचे लढा यशस्वी झाला पाहिजे तर त्यासाठी आम्हाला आमचं घर मिळावं, अन्न वस्त्र निवारा हे मिळाले पाहिजेत. आज आमच्या गिरणीत पंधरा हजार कामगार होता सेंचुरी मिलमध्ये, तो तुम्ही उद्ध्वस्त केला. आज पंधरा हजारावरती आणि किती रोजगार अवलंबून होते. आ मराठी माणसाला उद्ध्वस्त करण्याचं कारण मूळ मूळचे राज्यकर्ते आणि भांडवलदार. मग राज्यकर्त्यांनो लक्षात ठेवा, तुमची सुद्धा खुर्ची आता डळमळीत होणार आहे. मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला जातोय. मराठी मराठी म्हणणारे नेते आता विदेशात प्रॉपर्टी जमा करून बसलेत. उद्या येणारा काळ हा मराठ्यांच्यासाठी कुऱ्हाडीचा दांडाच आपल्या गोतास काळ होणार आहे. हे कामगारांनी लक्षात ठेवावं आणि नेत्यांनीही लक्षात ठेवावं. हे येणारा काळ तुमच्यासाठी सुद्धा, तुम्ही आता उड्या मारताय पण उद्या तुमच्यासाठी मुंबईच्या तर नेत्यांना हा घातक काळ आहे. तेव्हा जर का आमच्या समोर आंदोलनाला सकारात्मक प्रतिसाद द्या आणि योग्य तो निर्णय घ्या, हे आम्ही इथं जाहीर करतोय. आणि आमचा आम्ही तुमचा महाराष्ट्र शासनाचा धिक्कार करतो. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
कौन बनाता हिंदुस्तान? भारत का मजदूर किसान. कौन बनाता हिंदुस्तान?
भारत का मजदूर किसान.
अरे कौन बनाता हिंदुस्तान?
भारत का मजदूर किसान.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
एकनाथ शिंदे होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अजीत दादा होश में आओ,
होश में आओ,
अरे तीन चाकी सरकार होश में आओ, अरे तीन चाकी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
धन्यवाद.